नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, तुम्ही तिच्याबरोबर लग्न केलं असतं तर त्याचा अर्थ काय झाला असता तुम्हाला माहीत आहे का? की तुम्ही तिच्यावर अतिप्रसंग केलाय आणि म्हणूनच तुम्ही तिच्याबरोबर लग्न करताय, असं aboli ही अंकुशला म्हणत असते. त्यावर अंकुश अबोलीला म्हणत असतो, aboli मी तुला सांगितलं होतं ना, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. सर तुम्हाला काय वाटतं, समजा तुम्ही तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं असतं तर ती सगळं विसरून इथून निघून गेली असती का? तिनं पुढं अजून काहीतरी प्लॅन केला असता, त्यामुळे तुम्ही किती अजून फसला असता तुम्हाला माहीत आहे का? त्यावर रमा म्हणते, अगं aboli तसं नाही, ती मला म्हणत होती मला फक्त अंकुशचं नाव हवं आहे आणि त्याच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यामध्ये हवं आहे. त्यावर aboli म्हणते, अहो आई तुम्हाला मी कसं समजावू, तुम्हाला माहीत आहे ना ती फुलवा कशी आहे, ती ती तिचं कार्य साध्य करण्यासाठी कोणत्याही पातळीला जाऊ शकते. ती आता म्हणते मंगळसूत्र घातल्यावर मी जाईल म्हणून, पण ती नसती गेली तर काय झालं असतं? आणि अंकुश सरांनी तर तिच्या मंगळसूत्र गळ्यामध्ये घातलं असतं तर खूप मोठा प्रूफ तिच्याकडे गेला असता आणि कशावरून फुलवा इथून गेली असती, ती इथे राहिली नसती. त्यावर आजी आता म्हणत असते, aboli अगदी बरोबर बोलते, तिने कशावरून फासा अजून टाकला नसता आणि त्याच्यामध्ये आपला अंकुश पूर्णपणे फसला. त्यावर अंकुश म्हणत असतो, आजी मग मी काय करू, माझ्याकडे कोणताही पर्याय नव्हता. तुम्हा सगळ्यांना त्रास होतोय तो मला बघवत नव्हता. तेवढ्यातच तिथे शरदराव येतात आणि म्हणतात, ती बाहेर कुठेही दिसत नाहीये, चाळीतले सगळे लोक तिला शोधत आहेत. तेव्हा आजी म्हणत असते की फुलवा गेली की काय? तेव्हा रमालाही इकडे खूप आनंद झालेला असतो. रमा सुद्धा म्हणत असते की फुलवा बहुतेक गेली आहे. त्यावर aboli म्हणते, नाही फुलवा जाणार नाही, ही वादळापूर्वीची शांतता आहे. इकडे फुलवाने हातामध्ये चाकू घेतलेला असतो आणि म्हणत असतोय, शेवटी अंकुशने माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र नाहीच घातलं ना, त्याने तेच मंगळसूत्र अबोलीच्या गळ्यामध्ये घातलं आणि माझ्या नाकावर टिचून त्याने तिच्यासोबत अग्निफेरे सुद्धा घेतले. पण मी सहजासहजी तुम्हाला सोडणार नाही, सातवा फेरा मी घेणार आहे. aboli आणि अंकुशचा बरबादीचा फेरा मी घेणार आहे. त्यावर वकील साहेब इकडे म्हणत असतात, मॅडम मी खूप कष्टाने ही केस मिळवलेली आहे, तुम्ही या केसबद्दल बोलून घ्या. तर इकडे विजया आपलं काम करत बसलेली असते. तेवढ्यात तिथून तिला फुलवा समोरून येताना दिसत असते. ती फुलवाकडे बघते आणि तिला आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो आणि विजयाला असं वाटत असतं की ती सोनी आहे. तेवढ्यात ती तिथून गाडीतून उतरते आणि ती फुलवाकडे बघत असते. फुलवाचं तिच्याकडे लक्ष नसतं आणि ती बाजूनं निघून जाते.
तेव्हा विजया ही फुलवाचा पाठलाग करत असते आणि तिच्या समोरून येऊन तिला म्हणते, अगं थांब थांब, तू सोनिया आहेस ना आणि सोनिया तू मेली होतीस ना? त्यावर फुलवा म्हणते, ए मागे व्हायचं, मला जास्त यावर विचारायचं नाही, कोण आहेस तू? त्यावर विजया म्हणते, अगं तू सोनिया आहेस ना आणि तुझा ॲक्सिडेंट झाला होता ना, मीच तुझी केस लढले होते ना आणि मीच प्रूफ केलं होतं की तुझा ॲक्सिडेंट घडवून आणला होता, ते सुद्धा अंकुशचं अबोलीवरती प्रेम होतं म्हणून. तेव्हा फुलवाला ते ऐकून खूप आश्चर्य वाटतं. तेव्हा विजया तिला म्हणते, अगं तू सोनियाच आहे ना? त्यावर फुलवा म्हणते, काय सारखं सोनिया सोनिया करतेस आणि कोण आहेस तू कोण आणि तुझा काय संबंध? विजया म्हणते, तू मला ओळखलं नाहीस का गं? अगं मी तुझी प्रतिस्पर्धी विजया, पण तू जिवंत कशी आहेस ते मला सांग. त्यावर फुलवा म्हणते, मी सोनिया नाहीये, मी सोनियाची जुळी बहीण फुलवा आहे. त्यावर विजया तिच्याकडे पाहतच राहते. त्यावर इकडे रमा अबोलीला विचारत असते, फुलवा गेली का? त्यावर aboli म्हणत असते, नाही, ती मला चाळीमध्ये कुठे दिसली नाही. त्यावर आजी म्हणत असते, ती गेली का काय पोरगी? त्यावर aboli म्हणत असते, नाही नाही, ती इथेच कुठेतरी असणार आहे. त्यावर आजी म्हणते, अरे माधवचा फोन आला होता आणि तो विचारत होता तू ड्युटीवर कधी जॉईन होणार आहे म्हणून. त्यावर aboli म्हणत असते, हो सर, तुम्ही सुद्धा तुमच्या ड्युटीवरती हजर व्हा. इकडे अंकुश म्हणत असतो, नाही मला नाही जायचंय. त्यावर aboli म्हणत असते, सर असं करू नका, किती दिवस तुम्ही असं सगळ्यांपासून लपून राहणार आहात आणि किती दिवस तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून लांब राहणार आहात. तुम्हाला पण माहीत आहे तुमचं काम किती तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे ते, आणि म्हणूनच मी तुमचा युनिफॉर्म घेऊन येते. तुम्हीच म्हणता ना आधी खाकी आणि मग बाकी. तर aboli इथे आता आतमध्ये जाते आणि अंकुशचा युनिफॉर्म घेऊन येते. त्यावर अंकुश अबोलीला म्हणत असतो, aboli माझी हिंमत होत नाही ही वर्दी अंगावरती घालण्यासाठी. त्यावर aboli म्हणते, सर मी तुम्हाला समजू शकते, पण तुम्हाला माहीत आहे का ही वर्दीच तुमची ताकद आहे. तुम्ही ही वर्दी घातली ना तुमचा आत्मविश्वास पुन्हा परत येईल. हे ऐकून रमाला खूप आनंद झालेला असतो. त्यावर इकडे आजी म्हणते, तू माझा सिंगम आहेस ना, मग सिंगम सारखं राहायचं. त्यावर इकडे aboli म्हणत असते, सर तुम्ही काहीही काळजी करू नका, ही वर्दी तुम्ही तुमच्या अंगावरती घाला आणि तुमच्या पाठीशी तुमची बायको, आई आणि आजी आहे, ह्या तिघींची खंबीर साथ तुम्हाला आहे. तर इकडे अंकुश आता आतमध्ये जाऊन वर्दी घालून येतो. तर इकडे अंकुश हा राघूला प्रेमाने मिठी मारतो. त्यावर aboli म्हणते, तुमच्यासारखा कर्तबगार ऑफिसर तर या समाजामध्ये असेल तर त्या समाजाचं नुकसान नाही होणार, तुम्ही इथली काळजी करू नका. तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष द्या, फुलवाला पाहण्यासाठी आम्ही इथे आहोत. तेवढ्यातच अबोलीला फुलवाचा फोन येतो. रमा विचारते, कोणाचा फोन आहे? त्यावर aboli म्हणते की फुलवाचा फोन आहे. त्यावर अंकुश म्हणतो, स्पीकरवरती टाक. फुलवा म्हणत असते, aboli तू मला शोधत होतीस ना, तुला काय वाटतं मी सहजासहजी इथून निघून जाईल?
आणि तुझ्या आजूबाजूचे लोक आहेत त्यांना पण सांग, फुलवा अशी हार मानणाऱ्यातली नाहीये. मी इथून अशी निघून जाणार नाही, मला तुम्हाला चांगलाच धडा शिकवायचा आहे. फुलवा अबोलीला म्हणत असते, aboli मला आत्ताच समजलं आहे, सोनियाचा सुद्धा तूच ऍक्सिडेंट केला होता ना अंकुशला मिळवण्यासाठी. त्यावर इकडे aboli म्हणत असते, नाही फुलवा, तुला चुकीची माहिती मिळालेली आहे. त्यावर फुलवा म्हणते, सोनिया साधी होती त्यामुळे तुमच्या रस्त्यातून बाजूला झाली, पण मी फुलवा आहे फुलवा, तुमच्या रस्त्यातून बाजूला नाही होणार. आणि मी तुला आत्ताच सांगते, मला जी गोष्ट हवी असते ना ती मी काहीही करून मिळवतेच. मी हिसकावून घेते लोकांकडून आणि अंकुश माझा झाला नाही तर मी तुझाही होऊन देणार नाही, मी त्याला बर्बाद करून टाकेल असं फुलवा ही अबोलीला म्हणत असते. आणि फुलवा ही अबोलीला म्हणत असते, मी तुझ्या आयुष्यामध्ये भूकंप घेऊन येणार आहे, भूकंप. आणि इकडे aboli ही खूप घाबरलेली असते, मी अंकुशलाही बर्बाद करून टाकणार आहे. तर इकडे विजयाने हे सगळं तिला बोलायला सांगितलेलं असतं. तेवढ्यात वकील साहेब येतात आणि म्हणतात, मॅडम मंत्र्यांच्या पीएचा फोन आहे, तुम्ही हे केस कधी हातामध्ये घेताय? त्यावर विजया म्हणत असते, तुम्ही त्यांना सांगा तुमची केस लढणार नाही आहे, कारण मी आता फुलवाची केस लढणार आहे. त्यावर फुलवा म्हणते, माझ्याकडे पैसे नाही तुम्हाला द्यायला. त्यावर विजया म्हणते, मला तुझे पैसे नको आहेत, मी तुझी केस फुकटमध्ये लढणार आहे. तेव्हा फुलवाला फार आनंद होत असतो. तेव्हा विजय इकडे म्हणत असते, अंकुशने तुझ्यावरती अतिप्रसंग केला आहे ना? त्यावर इकडे फुलवा हो म्हणून सांगते. विजय आता म्हणत असते, अंकुशला कोणी वाचवू शकणार नाही. त्यावर फुलवा म्हणते, अंकुश मला मिळेल ना? त्यावर विजय म्हणते, हो नक्की तुला अंकुश मिळेल, पण आपल्याला एक काम करावे लागेल, त्याच्या विरोधात एक फाईल करावी लागेल आणि त्यानंतर त्याला कायद्याने शिक्षा झाली की आपण त्याला म्हणू की तुझ्याबरोबर लग्न कर म्हणून. आपण त्याच्याकडे एकही ऑप्शन ठेवायचा नाही आणि मी सुद्धा कोर्टाकडून आता आपल्याला फक्त केस फाईल करावी लागेल. त्यावर फुलवा म्हणते, अंकुशला मिळवण्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तर इकडे अंकुश हा पोलीस स्टेशनला आलेला असतो. इकडे तावडे मॅडम ह्या आपली नजर खाली करतात आणि अंकुशला गुड मॉर्निंग करतात. त्यावर अंकुश हा विचारत असतो, तावडे मॅडम काय झालं आहे, तुमची नजर का खाली आहे? तेव्हा तावडे मॅडम म्हणतात की सर आम्हाला माहित आहे तुम्ही काहीही केलेलं नाहीये, पण न्यूजमध्ये सांगत आहेत तुमचे रिपोर्ट सुद्धा पॉझिटिव्ह आलेले आहेत. आम्ही काय समजावं, तुम्ही फुलवावरती अतिप्रसंग केला आहे का? तेव्हा इकडे माधव म्हणत असतो, अहो तावडे मॅडम तुम्ही काय बोलताय, तुम्ही अंकुश बरोबर एवढ्या वर्ष काम करताय, तुम्ही त्याच्याबद्दल बायकांविषयी पाप बघितलं आहे का? त्यावर अंकुश म्हणतो, शिंदे जाऊ देत ना, जेव्हा आपलीच माणसं आपल्यावर विश्वास ठेवत नाही तेव्हा जास्त त्रास होतो. असं म्हणून तो आता आपल्या कामाला सुरुवात करणार. तेवढ्यातच तिथे विजय आलेले असते. साळसूतपणाचा तरी किती लोक आव आणतात ना.
आणि ॲक्टिंग अशी करतात की मी किती खरा आहे, पण आता तसं नाहीये, मी आली आहे केस फाईल करायला. एक नालायक नीच पोलीस ऑफिसर विरुद्ध केस दाखल करायला आलेली आहे. आणि ती आता इथे फुलवाला आवाज देते आणि फुलवा आतमध्ये येते आणि अंकुश हा फुलवाला आणि विजयाला बघून त्याला खूप मोठा धक्काच बसलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे सर्व महिलांनी अबोलीला खेचत आणलेलं असतं आणि ती अबोलीला म्हणत असते की आता अंकुशला कोणीही वाचवू शकणार नाही. त्यावर aboli ही विजयाला म्हणत असते, जोपर्यंत मी अंकुश सरांना यामधून सही सलामत बाहेर काढत नाही तोपर्यंत हे सोडलेले केस मी बांधणार नाही, हा शब्द आहे माझा. आता विजया आणि फुलवा यांनी काय कटकारस्थानं aboli आणि अंकुशबद्दल केलेले आहेत ते आता आपण पुढील भागात बघणारच आहोत. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.